शिखर शिंगणापूर यात्रा दोन हजार चोवीस. संत तेली भूतोजी महाराज कावडीसह पुरंदर तालुक्यातील मुख्य मानकरी कावडींनी हर हर महादेवाचा जयघोष करत मानवी साखळीच्या साह्याने मुंगी घाट सर करत घातला शंभू महादेवाला जलाभिषेक. भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम असणारा हा नेत्रदीपक सोहळा आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी मुंगी घाटामध्ये महाराष्ट्रातील लाखो भाविकांची मांदियाळी यावेळेस पाहावयास मिळाली. दक्षिण भारताचे कैलास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर येथे मानाच्या खळद, खानवडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवण या पंचक्रोशीच्या श्री संत तेल्या भूताच्या कावडीने मानकरी भूतोजीबुवा तेली यांचे वंशज नाना महाराज खळदकर यांच्या मार्गदर्शनाखाली हर हर महादेवाचा जयघोष करत मुंगी घाट मानवी साखळीच्या साह्याने सर केला व येथील स्वयंभू शंभू महादेवाला कऱ्हेच्या जलाने जलाभिषेक घातला. संत तेली भूतोजी महाराज घरादाराला आग लावून शिखर शिंगणापूर यात्रेस शंभू महादेवाची कावड कऱ्हाजल घेऊन बिगर दोराने शिवहराच्या गजरात मुंगी घाटाने शंभू महादेवास धार घालण्यासाठी शिवकालीन प्राचीन काळापासून येत असत. तर यात्रेवरून आल्यानंतर त्यांचे घर जसेच्या तसे असायचे. हा दिव्य चमत्कार साक्षात होत असे. हीच कावडीची परंपरा पंचक्रोशीतील भाविकांनी पुढे चालू ठेवली असून श्री क्षेत्र एखतपूर येथील भूतोजीबुवा तेली यांच्या जळत्या घराची जागा व तेलाचा घाणा येथे प्रदक्षिणा घालून समाधीचे दर्शन घेऊन खळद येथून शाही मिरवणुकीने रामनवमीला पायी निघालेली कावड सोहळा कोळविहिरे, जोगवडी, वडगाव निंबाळकर, जिंती, फलटण, निंबळक नाका असा प्रवास करत द्वादशी शनिवारी पहाटे रणखळा येथून सकाळी कोथळे येथे पोहोचला. यावेळी प्रशासनाच्या वतीने कावडीचे स्वागत करण्यात आले. तर नानासाहेब तेली महाराज इस्लामपूर यांच्या कावडीची भेट तसेच लहान मोठ्या काठ्या कावडी यांची भेट घेऊन दुपारी दोन वाजता कावडीचे मुंगी घाटाकडे प्रस्थान झाले. साडेचार वाजता घाट पायथ्याशी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी पुष्पहार अर्पण करून कावडीचे स्वागत केले. यानंतर महाआरती होऊन कावडीच्या घाट चढण सोहळ्यास सुरुवात झाली. पुढे नाना महाराज खळदकर व मागे ढोल ताशांच्या गजरात सनईच्या निनादात बिगर दोराने केवळ मानवी साखळीच्या साह्याने हर हर महादेवाचा जयघोष करत एक एक टप्पा पार करत घाटाची चढण करणारा कावडीचा सोहळा मनोहरी दिसत होता. हा नेत्रदीपक सोहळा आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी लाखो भाविकांनी घाटमाथ्यावर गर्दी केली होती. कावड घाटमाथ्यावर पोहोचल्यानंतर शिवभक्तांकडून कावडीचे जोरदार स्वागत करण्यात आले. यानंतरनं कावड प्रथम अमृतेश्वर मंदिर व नंतर मुख्य मंदिरात नेऊन स्त्रींस कऱ्हाजलाचा अभिषेक करण्यात आला. येथे शंभू महादेव देवस्थान समस्त शिखर शिंगणापूर भडवे मंडळी यांच्याकडून कावडीची पूजा करत मानाचा ध्वजही देण्यात आला. विशेष म्हणजे हा सोहळा पाहण्याचा मोह सूर्यदेवालाही आवरला नाही. संपूर्ण देशभर आग ओकणारा सूर्यदेव यावेळेस संपूर्ण घाटमाथ्यामध्ये जणू ढगाच्या आड लपून हा सोहळा पाहत असताना जणू शिवभक्तांना मुंगी घाटातून कावड चढवण्यास हातभारच लावत असल्याचं पाहावयास मिळालं.
गाडवे गाडवे गाडी एक मारा थोडं इथं. अजून खूप वेळ आहे, अजून अर्धा तास आहे. मागं हो तिथून तिथून पाठीमागं टाकला की अजून अर्धा तास आहे आपल्याला, अर्धा एक तास जाईल अजून. हे असं पुढे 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 म्हटल्यावर खूप प्रॉब्लेम होईल. रावसाहेब मोरे, रावसाहेब मोरे, माईक संपर्क साधा. रावसाहेब मोरे काहीतरी मोबाईल मध्ये चित्रण करतायत. आपण चित्रण करताय, आपण कुठं बसलो याचं भान ठेवा. आपण कुठं बसलो याचं भान ठेवा.
चला, किती समोर दिसत नाही. मोबाईल ए मोबाईल ए मोबाईल ए मोबाईल ए मोबाईल चालू करा. चल मग इकडे.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण जर के पी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
चला रे तिकडे पलीकडे. चला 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 पटपट चला. आली बघा, आले. शिवपार्वती पते हर हर. चला चला चला, घ्या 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 घ्या, आली बघा. चला बघा कसं होतंय बघा. चला.
त्रिकालाय त्रिकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः.